आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघावंच लागतं, कारण आज झालेली मी एक दिवसाची दूधवाली. तर चला स्टार्टिंग पासून स्टार्ट करते. तर झाला विषय असा की भाऊजी गेलेत कोणाची तरी मुलाखत घ्यायला, त्यांचं पण युट्यूबचं चॅनल आहे की नाही, मग त्यांना यायला होणार आहे उशीर, म्हणजे खूपच वेळ होणार आहे. आणि आज असं झालंय की हे पण नाईटला गेले, त्यांची नाईट आणि नाईट सोडून काही येता येणार नाही त्यांना. आणि मग घरामध्ये राहिले मी. मग मला भाऊजींनी काम दिले की दूध घे वस्तीवली म्हणून, आणि तुला जसं येते तसं मांड. म्हणजे ते नाही का गाईचं दूध कुठल्या कॅनमध्ये घ्यायचं, म्हैशीचं दूध कुठल्या कॅनमध्ये घ्यायचं आणि त्यांचं किती लिटर झालंय ते मांडायचं, त्याच्यावरती फॅट घ्यायचं, हे सगळं आज करणार आहे मी. मला काय एवढं जमत नाही, सगळीच बोंबाबोंब करून ठेवणं म्हणजे बरं मला काय वाटायला लागले. बरं असं ते जसं येते तसं करणार आहे. भाऊजी म्हणलं तुला जसं जमते तसं कर, पण कर. मग चला बघूयात, करूयात. हे बघा मदत करायला लागलाय मला. त्याचं त्याचं तेवढं फॅट काढून घेतलंय आणि दुसऱ्यांसाठी बंद केलंय. किती झाले? दोन आठ. त्यांच्यातलं कोण आलं का नाही? वहीमध्ये लिहिलंय तर व्यवस्थित. ह्यात सांगितलंय म्हैशीचं दूध घ्यायला, ह्यात सांगितलंय गाईचं दूध घ्यायला. आणि ही बघा मशीन लावून घेतलं सेटिंग. फॅटचं काय नाही केलेलं, पण जे येते तेवढं तर केलंय. बघा फॅटचं हे काय मला काही जमत नाही फॅटचं, केन भरले ती. चला तर फ्रेंड्स आता घरामध्ये आल्या. वस्तीवल्या लोकांची दूध तर घेतली सगळी, फॅट काय काढायला जमलं नाही, तर पुढच्या घरातल्या पोरानं तेवढी जरा मदत केली, त्यांच्या घरातल्यांची तेवढी फॅट काढून देणं घेतली. आणि चला मग एक्सपिरियन्स भारी होता बरं का. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि ब्लॉग आवडला तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.